नमस्कार मित्रांनो, Annadata Shetkari News या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. केंद्रीय दुष्काळ पाहणीचं पथक महाराष्ट्रात दाखल झालेलं आहे आणि या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. ब बघा शेतकरी मित्रांनो, दुष्काळ पाहणीचं पथक जे आहे महाराष्ट्रात गेले दोन दिवस झाले दाखल झालेलं आहे आणि पाहणी करत आहे. तर या संदर्भात काही शेतकरी प्रश्न विचारताना दिसत आहे की वराती मागून घोडे नाचवण्याचा हा प्रकार दिसतो. म्हणजे दुष्काळ पाहणी पथक जे आता महाराष्ट्रात दाखल झालेलं आहे हे संपूर्ण प्रकार वर वराती मागून घोडे नाचवण्याचाच प्रकार आहे असं काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि आत्ता पाहणी केल्यानंतर कधी दुष्काळ जाहीर होईल आणि कधी जो निधी आहे दुष्काळाचा शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल यांचा काही अजूनही थांगपत्ता नाही. कदाचित ते पुढच्या वर्षी दुष्काळ जाहीर करू शकतील असंही प्रश्न काही शेतकरी उपस्थित करत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, या पथकाने दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो, धाराशिव असो की सोलापूरमधील काही तालुक्यातील गावं असतील यांची पाहणी केलेली आहे. मग बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे महाराष्ट्राच्या काही तालुक्यातील काही गावांना भेटी दिल्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या दुष्काळी परिस्थिती समजेल का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना आपल्याला दिसून येते. जर हीच जर पाहणी वेळेवर झाली आणि त्या पाहणीतील दुष्काळ सदृश जर स्थिती आहे तिची वास्तवरीतीने मांडणी करून जर लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत निधी पोहोचवला तर त्या दुष्काळ पाहणीच्या कार्यक्रमाला काहीतरी अर्थ लाभेल. नाहीतर आत्ता पाहणी केल्यानंतर दुष्काळ जाहीर कधी होईल, त्याचा निधी कधी येईल, तो शेतकऱ्यापर्यंत मिळेल कधी, या सर्व प्रक्रियामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे कधी येईल आणि त्याचं जो नुकसान झालेलं आहे कास्तकाराचं तर ते भरून कधी निघेल, तर हे सर्व साठी भरपूर वेळ जाणार आहे. त्यामुळे शेतकरी केंद्रीय पथकाची जी दुष्काळ पाहणी आहे याच्यावर आपल्याला समाधानी होत असताना दिसत नाही. तसेच यामध्ये बघा, यामध्ये विदर्भातील शेतीकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला दिसून येते. विदर्भातही पावसाने दिलेली ओढ, नंतर पावसाचे सातत्य, यातून सोयाबीन पीक हातचे गेले, कपाशीवर लाले आला, अवकाळी पावसाने तुरीचा फुलोरा गळला, शेतकरी चारही बाजूने संकटात वेढला असता विदर्भातील दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा केंद्राच्या दुष्काळ पाहणी पथकाने विदर्भातील दुष्काळ पाहणीच्या पाहणी करण्याकडे पाठ फिरवल्याची आपल्याला दिसून येते. आणि याच दरम्यान विदर्भातील नागपूर जिल्ह्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, पण या केंद्राच्या दुष्काळ पाहणी पथक विदर्भात येणार नसल्याच्या बाबीकडे जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार आहे यांनी विधानसभेत आवाज उठवल्याचं दिसत नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न विधानसभेमध्ये उचलायला पाहिजे की या पथकाने विदर्भातील शेतीचा सर्वे का केला नाही. हा आवाज आपल्याला उचलताना स्थानिक प्रतिनिधी दिसून येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटते तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता की पाहणी केल्यानंतर आपल्याला मदत मिळेल, कधी मिळेल, यासंबंधी आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर आज शेतकरी मित्रांनो, आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.